श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामी माझे सोबती 1990 या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, श्रावण महिन्यामध्ये सेवेकरी महादेवांची पूजा मनापासून करतात, शिवलीला अमृताचं पारायण करतात, नवनाथ महाराजांचं पारायण करतात. पण काही जणांकडून अशा चुका होतात की ज्यामुळे त्यांना त्या सेवेचं फळ मिळत नाही. केंद्रातल्या एका ग्रुपला आलेलं होतं की भगवान शंकराविषयी थोडी काळजी बाळगण्याची गरज असते. उत्साहाच्या भरात काही चुकीच्या गोष्टी आपल्या हातून घडत तर नाही ना, याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. काही गोष्टी भगवान शंकरांना कधीही अर्पण करू नका. पहिलं म्हणजे शंख, दुसरं हळद कुंकू, तिसरं तुळशीपत्र, चौथं नारळ पाणी, पाचवं उकळलेलं दूध, सहावं म्हणजे केवड्याचं फूल. भगवान शिवांच्या पूजेत केवड्याचं फूल वर्जित आहे. शिवपुराणानुसार ब्रह्मदेव आणि विष्णूच्या वादात खोटे बोलल्यामुळे केवड्याला भगवान शंकरांनी शाप दिला होता. कुंकू किंवा शेंदूर, कुंकू किंवा शेंदुराचा वापरही भगवान शंकराची पूजा करण्यात वर्ज्य आहे. स्वामी भक्तांनो, या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या तर या तुम्ही पूजेमध्ये टाळा. स्वामी भक्तांनो, सदरची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही कमेंट करून सांगा. स्वामी माझे सोबती 1990 हे यूट्यूब चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.